मागील शनिवारी ओतूर येथील कातकरी वस्तीमध्ये पहाटे 5च्या सुमारास वाघाने या मुलावरती हल्ला केला. हल्ला झाल्यानंतर सदर घडलेल्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन फॉरेस्ट डिपार्टमेंटने त्यांना नारायणगावला सरकारी दवाखान्यात नेलं आणि त्याच्यावर इंजेक्शन प्रथम उपचार केला. प्रथम उपचार करून त्याला घरी आणलं. आज 6 दिवस पूर्ण झालेले आहेत. 6 दिवसामध्ये त्याची जखम आहे त्याच अवस्थेत आहे, बरी झालेली नाही. त्यांच्या वडिलांनी मला सकाळी फोन केला की आमच्याकडे दवाखान्यात जायला पैसे नाहीत. त्यानंतर मी आदरणीय सातपुते साहेब जुन्नर यांना फोन केला की साहेब, असाशी ओतूरला झालेली घटना आहे आणि त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्या मुलाला उपचार करण्यासाठी पैसे नाही आहेत, कातकरी वस्तीतला आहे, आज कष्ट केलं तर संध्याकाळी त्यांच्या घरात चूल पेटेल अशी त्यांची अवस्था आहे, तर आपण काय मदत करू शकता? साहेबांनी त्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी त्यांचे वन क्षेत्र अधिकारी ओतूर ठोकर साहेबांना संपर्क केला आणि ठोकर साहेबांनी बुट्टे मॅडम यांना सांगितलं की सदर ज्याच्यावर हल्ला झालेला आहे त्याला प्रथम उपचार आता करायचे आहेत, 8 दिवसानंतर त्याला ॲडमिट करण्यासाठी तुम्ही विघ्नहर्ता हॉस्पिटल नारायणगाव येथे पाठवा. मी आदरणीय सातपुते साहेब, ठोकर साहेब यांना धन्यवाद देतो की साहेब, तुम्ही याची दखल घेऊन कार्यामध्ये तत्परता दाखवून आज तुम्ही त्याला ॲडमिट करण्यासाठी जे काही करतायत त्याबद्दल आम्ही ओतूर ग्रामस्थ आणि कातकरी समाज आपणास धन्यवाद देतो.